आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे, असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये.
7 महिने कशाला म्हणतात कळतं का काही? हजार पिढ्याचं करून ठेवलंय तुम्ही मराठ्यांच्या जीवावर आणि आता आम्हाला गप्पा ठोकून शिकवायला लागला तुम्ही.
की त्यांनी अजून थोडा वेळ द्यावा.
तेव्हा काल सोलापूरला स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आवाहन केलेलं आहे. ते राज्याचे प्रमुख आहेत. त्यांनी आवाहन करून त्या घटना घडायला लागल्यानंतर ज्या जे पावलं सरकार म्हणून सरकारने उचलायला पाहिजे होती ती सर्व पावलं सरकारने उचललेली आहेत. काही गोष्टीला विलंब लागतो. आपल्यालाही माहिती आहे, आपण इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करता, एखादी गोष्ट ही कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसवायची असल्यानंतर त्याच्यात ॲडव्होकेट जनरलची चर्चा करावी लागती, त्याच्यात तज्ज्ञ वकिलांशी चर्चा करावी लागती, निष्णात वकिलांशी चर्चा करावी लागती, सरकारी वकिलांशी चर्चा करावी लागती, मागं ज्या घटना घडल्या त्याचा अभ्यास करावा लागतो, त्याची पुन्हा पुनरावृत्ती होणार नाही त्याबद्दलची काळजी घ्यावी लागती. त्या सगळ्या गोष्टी स्वतः एकनाथराव शिंदे घेत आहेत, सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन घेत आहेत, सगळ्यांशी त्यांनी चर्चा केलेली आहे आणि काम गतीनं करण्याच्या करता जो काही निधी लागतो तो निधी उपलब्ध करून दिलेला आहे. जबाबदारी प्रत्येकावर त्या ठिकाणी सोपवलेली आहे. अशा वेळेस हे आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे, असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये. शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो, आपण कायद्याचा आदर करतो.
पाटील सरकारला वेळ देत नाहीयेत. काल परवा असेल, उपमुख्यमंत्री ajit pawar हे देखील म्हटले की त्यांना थांबवण्याचे खूप प्रयत्न केले, वेळ मागितला, मात्र manoj jarange patil ऐकत नाहीये. इतक्याच तारखेला आरक्षण द्या, याच्यातून द्या, असं चालत नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
कशातून चालतं मग? कायतून चालत? बोलायचं तर बोलायचं, कवा मग झोपेतून उठल्यासारखं उठायचं आणि बोलायचं. आणि एवढ्या मोठ्या जातीचा अपमान करायचा तुम्ही लयच असे काय धारे लागून गेले का कुठले? हा, एवढ्या मोठ्या जातीला वेठीस धरायचं आणि वेळ देत नाही. 7 महिने कशाला म्हणते? 7 महिने कशाला म्हणते कळतं का काही? 7 महिने कशाला म्हणते? त्याच्यापेक्षा काय वेळ द्यायचा असतो? समाजाला काही मर्यादा आहेत का नाही? तुम्हाला नसत्या. समाजाच्या लेकराचं वाटलं झालं इथे, तुम्हाला काय होतं बोलून? तुमचं हजार पिढ्याचं करून ठेवलंय तुम्ही मराठ्यांच्या जीवावर आणि आता आम्हाला गप्पा ठोकून शिकवायला लागला तुम्ही.